नमस्कार मित्रांनो, बाबा वेंगाचे भाकीत असे दर्शवते की 2025 हे वर्ष काही राशींसाठी आर्थिक समृद्धीची संधी देईल. मात्र त्या व्यक्तीने आपल्या मेहनतीने आणि योग्य निर्णय घेऊन या संधीचा लाभ घेणंही तेवढंच महत्त्वाचे आहे. यंदाच्या वर्षात अनेक लोकांना त्यांच्या कठोर परिश्रम आणि योग्य निर्णयांमुळे मोठा आर्थिक लाभ होणार आहे. काही राशींचे लोक ह्या काळात मालामाल होणार आहेत. बाबा वेंगा, ज्यांची भविष्यवाणी जगभर प्रसिद्ध आहे, त्यांनी 2025साठी काही भविष्यवाण्या केलेल्या आहेत, ज्या काही राशींसाठी विशेषतः फायदेशीर ठरू शकतात. हे भाकीत ज्योतिषशास्त्र आणि त्यांच्यातल्या स्थितीच्या आधारे केले गेलेले आहे. त्यांनी दिलेले संकेत हे अशा लोकांसाठी आहेत जे कठोर परिश्रम करण्यास आणि योग्य दिशेने गुंतवणूक करण्यासाठी इच्छुक आहेत. तर त्याच्यात पहिली राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशींचे लोक त्यांच्या स्थिर आणि मेहनती स्वभावासाठी प्रसिद्ध आहेत. ह्या वर्षी वृषभ राशीच्या लोकांची आर्थिक उन्नती होणार आहे. ज्यांनी परिश्रम आणि संयमाने काम केले आहे त्यांना आर्थिक लाभ होण्याची शक्यता खूप जास्त आहे. वृषभ राशीच्या लोकांसाठी हे वर्ष रिअल इस्टेट आणि दीर्घकालीन गुंतवणूकसाठी फायदेशीर ठरू शकते. तुमची आर्थिकदृष्ट्या पूर्ण उद्दिष्ट करण्याची ही वेळ आहे. जे लोक अचूक गुंतवणूक धोरण अवलंबतात त्यांना चांगला नफा मिळू शकतो. दुसरी राशी आहे सिंह राशी. सिंह राशीचे लोक त्यांच्या नेतृत्व क्षमता आणि उत्साही स्वभावासाठी ओळखले जातात. या राशीचे लोक त्यांच्या मेहनतीमुळे आणि सर्जनशीलतेमुळे यावर्षी आर्थिकदृष्ट्या खूप चांगले करतील. विशेषतः त्यांनी मनोरंजन किंवा फॅशन उद्योगासाठी कोणत्याही प्रकल्पात गुंतवणूक केली तर त्यांना फायदा होऊ शकतो. सिंह राशीचे लोक अनेक नवीन व्यवसायाच्या संधी आणि नेटवर्किंगमुळे त्यांचा प्रभाव वाढवणार आहेत. अनेक फायदेशीर आणि सौदे साध्य करू शकतील. तिसरी राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचे लोक धोका पत्करण्यात पटाईत असतात आणि ह्या वर्षी हा गुण त्यांना पैसे कमावण्याच्या नवीन संधी उपलब्ध करून देईल. या राशीचे लोक शेअर बाजार, क्रिप्टोकरन्सी किंवा इतर व्यावसायिक क्षेत्रात गुंतवणूक करू शकतील, ज्यामुळे त्यांना फायदा होईल. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हे वर्ष आर्थिक यशाचे ठरेल. भूतकाळातील अपयशातून शिकून ह्या वर्षी नवीन संधीचा लाभ घेण्यात ते यशस्वी होऊ शकतील. तिसरी राशी आहे मकर राशी. मकर राशीचे लोक त्यांच्या शिस्त आणि मेहनतीसाठी ओळखले जातात. यावर्षी मकर राशीचे लोक त्यांच्या करिअर आणि आर्थिक ध्येयांमध्ये लक्षणीय प्रगती करतील. हा काळ त्यांच्यासाठी एक नवीन अध्याय ठरू शकतो, जिथे ते आर्थिक क्षेत्रात चांगली कमाई करू शकतात. मकर राशीच्या लोकांसाठी हे वर्ष रिअल इस्टेट आणि तंत्रज्ञानाशी संबंधित प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी योग्य राहील. त्यांना यावर्षी त्यांच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल आणि ते त्यांच्या करिअरमध्ये नवीन संधी शोधत असतील.